सर्वांना नमस्कार. मी ज्योतिराम जाधव. दोन हजार सात आठ या वर्षी सांगली I T आयमध्ये मी बिल्डिंग कन्स्ट्रक्शन हा ट्रेड केला. बिल्डिंग I बिल्डिंग कन्स्ट्रक्शन हा ट्रेड केल्यामुळे मी लगेचच जॉबला लागलो. पण मी जॉबला लागल्यानंतर तेवढ्यावर थांबलो नाही. I T आयच्या ट्रेडच्या बेसवरती मी व्होकेशनल डिप्लोमा केला. व्होकेशनल डिप्लोमा पूर्ण झाल्यामुळे मला साईट इंजिनियर म्हणून लगेच पोस्टिंग झालं आणि चांगल्या पगारी मिळू लागला. मी सध्या मॅजेस्टिक लँडमार्क ह्या कंपनीमध्ये काम करतो आहे. तर I T I केल्यामुळे माणूस कुठले कुठल्याही बेसला किंवा कोणत्याही साईडला जाऊ शकतो. तो वि व्यवसाय करू शकतो, जॉब करू शकतो, इंजिनियर होऊ शकतो. त्यामुळे सुरुवात ही I T आयपासून झाली पाहिजे. बेस हा I T I आहे. त्या विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त I T I करावा आणि ह्या लाईनला यावं, कारण ह्या लाईनमध्ये सर्वांना लाईफ आहे. मी सध्या साईटवरती आहे. साईट व्हिजिट तुम्हाला दाखवतो. साईट कशी चालते हे दाखवतो. हे बघा, बावीस फ्लोअरची बिल्डिंग आहे. बावीस फ्लोअरची बिल्डिंग आहे. हे फिनिश बिल्डिंग आहे. हे क्लब हाऊस, पोडियम, पार्किंग आहे. हे under construction R C C work, बांधकाम प्लॅस्टर चालू आहे सध्या. तरी सुतार सरांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांनी ह्या संधीचा लाभ घ्यावा आणि त्याचा फायदा करून घ्यावा, एवढंच बोलीन. नमस्कार.